थंडीचे दिवस आणि त्यात गाजराचा हलवा खाल्ला नाही असं कधी होणारच नाही. थंडीचे दिवस चालू झाले की मस्त फ्रेश लाल भडक गाजरं बाजारामध्ये विकायला येतात. तर मीही आज दीड किलो गाजर घेऊन आले. स्वच्छ धुवून घेतलेत अगोदर, कारण गाजरावरती भरपूर सारी माती वगैरे असते. तर आणल्याबरोबर स्वच्छ धुवायचे आणि किसणीने या पद्धतीने किसून घ्यायचे. तर मी थोडीशी जाड साईड असते ना किसणीची, त्याने हे गाजर किसून घेतलेत. आता पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी तूप टाकले. तूप गरम झालं की किसून घेतलेल्या गाजराचा किस त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि मस्त एक सात ते आठ मिनटं त्याला परतवून घ्यायचं. मस्त परतवून घ्यायचं तुपामध्ये. तुपामध्ये व्यवस्थित असं आपण गाजराचं किस परतवून घेतलं ना, या हलव्याला टेस्ट खूप छान आहे. त्याकरता गाजराचा किस जो आहे ना, मस्त घाई न करता सात ते आठ मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकायचं आहे. तर इथं फक्त मी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे गाजराचा हलवा करण्यासाठी. अतिशय टेस्टी खूप मस्त हलवा तयार झालेला. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं याला शिजवून घ्यायचं. दोनशे ग्रॅम इथे मी खोवा घेतला आहे आणि त्याला मस्त कुस्करून घेतलं आहे. आता कुस्करून घेतलेला खोवा आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं बघा दहा मिनटानंतर मस्त याच्यामधलं सगळं दूध आटलेलं आहे. गाजराचा किस देखील मस्त शिजला आहे. आता त्याच्यामध्ये कुस्करून घेतलेला खोवा टाकून द्यायचा आहे. तसंच एक वाटी साखर टाकायची. तर इथं गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. तसंच वेलची पावडर टाकायची आणि काजू आणि बदामाचे काप. तर इथं मस्त एकदम बारीक करून घेतले मी काजू बदामाचे काप. जे काही आपल्याला ड्रायफ्रुट्स आवडत असतील ना त्याच्यामध्ये ॲड करायचे, नाही टाकले तरी देखील हलवा खूप भारी लागतो. आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचे. थोड्याच वेळात साखरेला पाणी सुटायला सुरुवात होते आणि हे जे सुटलेलं पाणी आहे ना, जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा सतत मिक्स करत चम्मचने हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. एक सहा ते सात मिनिटामध्ये साखरेचं सगळं पाणी आटलं आणि मस्त अतिशय टेस्टी असा हलवा आपला झालेला आहे तयार. खरंच चवीला अप्रतिम असा हा हलवा लागतो. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.